नमस्कार लाडक्या बहिणींनो, Marathi Kopra यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. लाडक्या बहिणींनो, मोठी खुशखबर, सरकारकडून नवीन निधी मंजूर झाला आहे आणि तुमच्या खात्यात लवकरच पैसे देखील जमा होणार आहेत. काय आहे नेमकं नवीन अपडेट, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. महाराष्ट्र शासनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी ₹3960 कोटी इतका प्रचंड निधी सन 2025 ते 2026 या आर्थिक वर्षासाठी देखील मंजूर केला आहे. मित्रांनो, या योजनेअंतर्गत अनुसूचित जाती व नवबुद्ध प्रवर्गातील पात्र महिलांना थेट आर्थिक मदत देखील मिळणार आहे. तसेच सप्टेंबर 2025 महिन्यासाठी 410.30 कोटींचे निधी वितरण आदेशही जारी करण्यात आले आहे. हा निधी महिला व बालविकास विभागामार्फत पात्र बहिणींना दिला जाणार आहे असून सर्व लाभ थेट त्यांच्या बँक खात्यात जमा केले जातील. शासनाने स्पष्ट केले आहे की या योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांना इतर योजनेसारखी, उदाहरणार्थ श्रावणबाळ सेवा योजना, संजय गांधी निराधार योजना, दुहेरी मदत देखील त्यांना मिळणार नाही. म्हणून बहिणींनो, जर तुमची KYC पूर्ण असेल आणि तुम्ही पात्र असाल तर हा व्हिडिओ लाईक करा, सर्व बहिणींना ही माहिती पोहोचण्यासाठी शेअर करा आणि अशाच महत्त्वाची सरकारी अपडेट्स मिळवण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.